स्वागत करतो. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण पत्रकार आहोत सगळ्यांनी, आपण वर्षभर काही ना काही बातम्यांसाठी, कार्यक्रमांसाठी मरमर करत असतो. ते राजकारणी लोक असो किंवा इतर सामाजिक लोक असो, गुन्हेगारी असो, काही असो, आपण दिवसभर बातमीदारी करत असतो. दरवर्षी प्रत्येक समाजाच्या, धर्माच्या विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयांच्या स्पर्धा होत असतात. त्यात क्रिकेट स्पर्धा असो, इतर स्पर्धा असो, कुठल्या ना कुठल्या स्पर्धा होतात. तर मागचा हेतू एकच असतो की त्यांना एक विरंगुळा मिळावा आणि त्यांचा एक आनंद त्यांना मिळावा, एक गेट टुगेदर सारखा कार्यक्रम व्हावा. परंतु पत्रकारांची एकही स्पर्धा कोणीही कुठेच घेतली जात नाही. आपण यावेळेस पहिल्यांदा एक नवीन उपक्रम राबवण्याचं ठरवलं की पत्रकार प्रीमियर लीग महाराष्ट्रात हा असा प्रथमच हा प्रयोग होतो आहे जो आजपर्यंत कुठेच झालेला नाही. आणि त्यात एक विशेष गोष्ट म्हणजे अशी की आपल्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये असं आहे की काही आपले वेगवेगळे माध्यम असतात, print media, electronic media, digital portal, press photographer. तर या सगळ्यांना एका व्यासपीठावर आणणं म्हणजे फार अवघड काम आहे. तर त्याच म्हणजे त्याचा आपण एक छोटासा प्रयत्न यावर्षी करतोय. आपण प्रत्येक तालुक्यातून एक टीम मागवलेली आहे आणि असे चौदा तालुक्यांचे चौदा संघ ते असणार आहेत, प्लस जळगाव शहरातले सहा संघ आणि चार विशेष संघ आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये एक पोलीस प्रशासन, एक जिल्हाधिकारी कार्यालय, एक जिल्हा परिषद आणि एक अकरा आमदारांचा एक संघ आपल्यामध्ये असणार आहे. हे अशा चोवीस टीम असणार आहे. दिनांक दहा, अकरा, बारा फेब्रुवारी तीन दिवस छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ मैदान या ठिकाणी त्या स्पर्धा होणार आहेत. डे नाईट सामने असणार आहे आणि प्रत्येक सामना आठ षटकांचा राहणार आहे. आणि त्यात आपण जो खन्नाट जो फिमेक्स बॉल असतो त्या बॉलवर आपण तो टेनिस बॉलवरती मॅचेस खेळल्या जाणार आहेत. आपण याचा एक प्रथम टप्पा म्हणून तालुका लेवलचे पत्रकारांची नावं मागवलेत की जे खेळण्यास इच्छुक आहेत, त्यात सर्व मीडिया इन्क्लुडिंग आहेत. तर त्या नावांपैकी आपण तेरा लोकांचे नावं ईश्वर चिठ्ठीने निवडणार आहोत की त्या तेरा लोकांचा संघामध्ये समावेश आहे. बाकीचे खेळाडू जे असतील ते ॲडिशनल असतील, म्हणजे एक बघण्यासाठी किंवा त्या ठिकाणी येतील. आणि या कार्यक्रमासाठी आपण जवळपास लाख दीड लाख रुपयाचे बक्षीस आपण ठेवलेले आहेत. त्यात ट्रॉफी आहेत, काही सर्टिफिकेट आहेत आणि आपला अजून प्रयत्न सुरू की आणखी काय देता येईल पत्रकारांना, असं आपलं एक नियोजन असणार आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.